नशामुक्त कोल्हापूरसाठी जिल्हा प्रशासनाचा अनोखा उपक्रम. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रन अँड वॉकचं भव्य आयोजन होणार असून सर्व वयोगटातील नागरिकांना यात सहभागी होण्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी आवाहन केलं आहे. कोल्हापूर जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि विविध सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमानं नशामुक्त कोल्हापूर अभियान अंतर्गत शाही दसरा महोत्सव काळात रन अँड वॉकचं आयोजन करण्यात आलं आहे. हा उपक्रम देशात पहिल्यांदाच एका जिल्ह्यात एकाच वेळी गाव, तालुका, नगरपंचायत आणि जिल्हा मुख्यालय अशा सर्व स्तरावर होणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता कोल्हापूर शहरातील कसबा बावडा पोलीस परेड ग्राउंड इथून या रनची सुरुवात होईल. यासाठी निःशुल्क नोंदणीसाठी जिल्हा प्रशासनानं ऑनलाईन लिंक उपलब्ध करून दिली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नागरिकांना मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. नशामुक्तीबाबत जनजागृती करण्यासाठी आणि फिटनेसचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा उपक्रम जिल्ह्याचा अभिमान ठरेल, असं येडगे यांनी नमूद केलं आहे. या रन अँड वॉकमध्ये शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी, क्रीडा संघटना, स्वयंसेवी संस्था तसंच सर्वसामान्य नागरिक सहभागी होणार आहेत. पोलीस विभागानंही तरुणांना आणि पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांना सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. जिल्ह्यातील प्रत्येक गावात आणि तालुक्यातही त्याच दिवशी रन अँड वॉक होणार असून तहसील स्तरावर समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. गावागावात धावण्याचा मार्ग निश्चित करून त्याला प्रसिद्धी देण्याचे आदेश देण्यात आले आहेत.